श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार. तर आज असतं माझं वैभवलक्ष्मीचं व्रत, प त्यामुळे मी केस देखील धुतलेले आहेत. पण आज पूजा मांडणी होते का नाही हे काही माहीत नाही, ते का हे तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर मी ते शाबू भिजत घातलेले आहेत मला शाबूची खीर करण्यासाठी, आणि ते बटाट्याचे देखील काप केलेले आहेत भाजीसाठी. इथे काजू बदाम थोडे खिरीसाठी चिरून ठेवलेले आहेत आणि इथे दोन कांदे आणि थोडंसं लसूण देखील घेतलेलं आहे वरणासाठी. मी सगळा स्वयंपाक भरभर बनवणार आहे, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर. तर कुठं जायचं आहे तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, हे आहे हॉस्पिटल. तर आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये, मी, गौरी आणि आहो. तर हॉस्पिटलमध्ये आम्ही कशाला आलेलो आहोत पहा. तर इथे केलेलं आहे आहोंना ॲडमिट. तर त्यामुळे माझे व्हिडिओ मध्ये मध्ये दोन दोन दिवस, एक एक दिवस असं गॅप पडत होता. आणि जे व्हिडिओ मी टाकले ते देखील कसे होते, जे घरामध्येच पहिला शूट केलेलं होतं एक दोन तीन दिवसाचे व्हिडिओ, तेच मी शॉर्टमध्ये म्हणजे सात मिनटाचा, आठ मिनटाचा किंवा पाच सहा मिनटाचे असे करून मी टाकलेले आहे. ते काही खूप बघण्यासारखे नव्हते, असेच मी मला जसं सुचल तसं तिथे बसून बसून वेळ पण जात नव्हता म्हणून मी टाकलेले आहेत. पहिले दोन दिवस काय व्हिडिओ करणं किंवा काय सुचलंच नाही आणि तिथे नुसतंच मी बसून बसून काढले दोन दिवस पहिले. त्यानंतर पुढचे जे दोन दिवस होते त्या दोन दिवसामध्ये मी घरामध्ये जे शूट केलेलं होतं तेच व्हिडिओ मी छोटे छोटे करून अपलोड केले. त्यामध्ये इतकं काही असं म्हणजे खास मी दाखवलेलं नव्हतं, कारण जसं सुचल तसं मी फक्त व्हिडिओमध्ये भरपूर गॅप पडायला नको म्हणून मी दोन तीन व्हिडिओ ते तिथे बसून टाकले होते. आणि त्यानंतर मग मी दवाखान्यातलं थोडं शूट केलं तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण बघा कसं माणूस दवाखान्यामध्ये आपलं असलं की मनामध्ये भीती, टेन्शन हे सगळं असतं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे करणं हे काही डोक्यातच येत नाही. पण मला बसून दोन दिवस इतका कंटाळा आला होता. आणि ते काय होत होतं, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर चेकअपला आले किंवा जे सिस्टर वगैरे गोळ्या किंवा सलाईन वगैरे लावत असले की मग सगळ्या नातेवाईकांना बाहेर पाठवत होते. त्यामुळे सारखं बऱ्याच वेळा बाहेरच थांबायला लागत होतं दहा दहा वीस वीस मिनटं, आणि मग आत बसणं कमी आणि बाहेरच थांबणं जास्त होत होतं. त्यामुळे मी बाहेर आल्यानंतर मग हे थोडे थोडे मी व्हिडिओ शूट केले तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण खूप मोठी नसली तरी छोटी का होईना आपली यूट्यूब फॅमिली आता तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला देखील ते सांगणं म्हणजे मी का व्हिडिओ टाकत नाही हे गरजेचं होतं, म्हणून मी थोडंसं व्हिडिओ शूट केला. तर आज देणार होते आम्हाला डिस्चार्ज. तर आज होता सोमवार, तर आम्ही गेलो होतो दवाखान्याला शुक्रवारी. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार असे चार दिवस.
आणि गुरुवारी पण आम्ही गेलो होतो, पण सकाळी जाऊन संध्याकाळी ज्या ज्या टेस्ट सांगितल्या होत्या डॉक्टरांनी त्या करून परत घरी आलो होतो. आणि हे बघा, हे कॅन्टीनमधलं जेवण आहे. तर मी इथे खाली कॅन्टीनमध्ये जेवत होते आणि आहोंना का हॉस्पिटल करून सकाळ दुपार नाश्ता जेवण वगैरे येत होतं, त्यामुळे त्यांच्या काही जेवणाचा प्रश्न नव्हता. आणि आम्ही सहज दाखवायला म्हणून आलो होतो आणि मग ते डायरेक्ट ॲडमिट झाल्यामुळे कपडे वगैरे सुद्धा काही नेले नव्हते. दुसऱ्या दिवशी नंदुबाईच्या मुलग्याने आमच्या घरी येऊन मग कपडे वगैरे तो घेऊन मला देण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आला होता. तर आज आहे सोमवार, तर आम्हाला डिस्चार्ज मिळणार होता मंगळवार किंवा बुधवारी, पण आम्ही डिस्चार्ज सोमवारीच घेतला डॉक्टरांशी बोलून, कारण घरी मुली, मानस आणि आई चौघच होती. त्यांचं देखील लक्ष काही तिथं घरात लागत नव्हतं आणि खूप लांब देखील असल्यामुळे येऊन जाऊन देखील करणं काही जमत नव्हतं. त्यामुळे डिस्चार्ज आम्ही लवकर घेतला आणि काही जास्त औषध वगैरे जास्त काही नव्हतं. त्यांच्या सगळ्या टेस्ट वगैरे सगळ्या नॉर्मल आल्या होत्या. फक्त सकाळी एक इंजेक्शन आणि एकच गोळी खायची होती आणि संध्याकाळी एक इंजेक्शन आणि एक गोळी आणि दिवसभर सलाईन वगैरे काही नाही. त्यामुळे आहोंनी डॉक्टरांना सांगितले की आम्ही काही इंजेक्शन वगैरे असेल तर आमच्या फॅमिली डॉक्टरांच्याकडून घरीच घेतो. पण ते डॉक्टर आम्हाला भेटूपर्यंत म्हणजे रविवारची सुट्टी लागली, त्यानंतर सोमवारच आला, तर आम्हाला चार दिवस तिथं असं आणि तसं राहावंच लागलं. तर एक दिवस आम्ही मंगळवार डिस्चार्ज देणार होतो, तर सोमवारी घेतला आणि एक इंजेक्शन आम्ही घरी आमच्या फॅमिली डॉक्टरकडून घेतलं. कसं असतं, घरचं जे करता करता जो माणूस आहे तोच व्यवस्थित असला तर सगळी व्यवस्थित असतात. तर त्यांनाच काहीतरी झालं तर सगळ्यांचंच तोंडचं पाणी पळतं म्हणतात ना, तसं झालं होतं आमचं देखील. आणि मुली सुट्टीला म्हणून आल्या होत्या आमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी किंवा राहण्यासाठी, पण आम्ही चार पाच दिवस तिकडं राहिलो. तर निम्मा वेळ आमचा तिकडे दवाखान्यातच गेला, तर म्हणून आम्ही डिस्चार्ज पण घेतला. आणि प्रतिज्ञाला देखील सोडायचं होतं, तिचं कॉलेज सुरू होऊन देखील दोन तीन दिवस झाले. दवाखान्यात गेल्यानंतर आणि टेस्ट केल्यानंतर मग आमच्यात थोडंसं जीवाला समाधान वाटलं. म्हणजे काय म्हणतात ना, एकदम आम्ही सगळी टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये होतो, नेमकं काय झालं हे कळत नव्हतं. आणि तिथे गेल्यानंतर तेवढं थोडं बरं वाटलं, कारण खूप काही असा मोठा प्रॉब्लेम नव्हता. पैसे जाऊ देत, पण कसं आहे, माणूस आपलं घटमुट असलेलं बरं असतं ना. पैशाचं काय आहे, पैसे आज नाही तर उद्या येतीलच. आणि त्या हॉस्पिटलमध्ये इतकं कडक शिस्त आहे की पाहुण्या पयांना देखील असं बघायला वगैरे असं डायरेक्ट काय सोडत नाही. त्यांच्याकडे तर हा माझ्या गळ्यामध्ये आहे ना तसा पास असला तरच बघायला सोडतात. आणि बाहेरून कोणतेही खायचे पदार्थ वगैरे आणायचं नाही, अशी बंदी आहे. तर तिथं जे हॉस्पिटलमध्ये जेवण येतं तेच फक्त पेशंटला द्यायचं आणि नातेवाईकांनी खाली जाऊन खाऊन यायचं, वरती काहीही पेशंटजवळ न्यायचं नाही, असं तिथं कडक शिस्त आहे.
म्हणून आम्ही कोणालाही बघायला यायला नको म्हणून सांगितलं होतं, कारण पाच मिनटंसुद्धा बसू देत नव्हते आणि काही घेऊनसुद्धा जाऊ देत नव्हते. आणि जर कोण आलंच बघायला तर मला खालती जाऊन थांबायला लागत होतं आणि त्यांना पास देऊन मग त्यांना वरती पाठवायला लागत होतं. असं सिस्टीम होती. आणि परत ते पाहून आले की मग मी परत आत जाऊ शकत होतो. मला देखील पास वगैरे असल्याशिवाय सोडत नव्हते. इतके तिथं कडक अशी सिस्टीम आहे आणि खूप छान असा दवाखानासुद्धा आहे. प्रत्येक रोगावरती तिथे इलाज आहे. मग असं शहरातले मोठमोठे सगळे डॉक्टर प्रत्येक ह्याच्यावरती तिथे येतात. नसावरचे, हाडावरचे, परत डिलिव्हरीचे, कॅन्सरवरचे, ऑपरेशन वगैरे कोणत्याही प्रकारचे सगळ्याचे डॉक्टर तिथे व्हिजिट असते. त्यामुळे तिथे सगळ्या प्रकारचे इलाज होतात. म्हणूनच खूप मोठं हॉस्पिटल आहे, त्यामुळेच तिथे इतकी कडक शिस्त देखील आहे आणि शिस्त आहे ते देखील चांगलंच आहे. त्यामुळे इन्फेक्शन वगैरे पेशंटला काही होत नाही. आणि त्यांचं डाएट देखील खूप छान होतं. पेशंटला जे डाएट देत होते ते डॉक्टर देखील एक दोन दिवसातून येऊन चौकशी करून जात होते की जेवणामध्ये तुम्हाला काय बदल हवा आहे काय, जेवण चांगलं आहे का, कुणाला कोणता आजार आहे त्यानुसार त्यांनी डाएट देत होते. बी पी असणाऱ्याला बिनमिठाचं अळणी जेवण देत होते. ज्याला शुगर आहे त्याला चपाती, अंडी वगैरे असं जेवण येत होतं. आमच्या ह्यांना सगळं जेवण येत होतं, कारण ह्यांचं बी पी, शुगर वगैरे सगळं नॉर्मल होतं. त्यामुळे यांना जेवणामध्ये खीर, दोन चपाती, दोन भाजी, वरण, लोणचं सगळं येत होतं. तर नाश्त्याला इडली, उपीट, पोहे असं होतं. परत पाच वाजता चहा, त्यासोबत चार बिस्किट शुगर फ्री असं सगळं त्यांना डाएटचं जेवण येत होतं. आणि त्यांनी आता आम्हाला घरी देखील डाएट चार्ट दिलेला आहे, तर त्या पद्धतीनेच घरी देखील त्यांना आता जेवण द्यायचं. त्यामुळे कसं पेशंट लवकर कवर होतं. तर जिथे आहोंना ठेवलेलं होतं तो जेंट्स वॉर्ड होता. तर त्या वॉर्डमध्ये फक्त जेंट्सच होते आणि त्यांच्यासोबत जे नातेवाईक राहिले होते ते देखील जेंट्सच होते आणि मी फक्त लेडीज होते तिथे. त्यामुळे मला रात्रीचं मला तिथं वस्तीला राहणं वगैरे जरा अवघडच झालं होतं. तर मी काय केले, कुठं गेले तर तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ हा खूपच मोठा होईल, तर तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता, त्यामुळे खूप काही मोठा बनवला नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.